रुस्तम-ए-हिंदकेसरी मैदानाचा फायनल फेरा सुटला. या फायनल फेऱ्यामध्ये रोमन, बकासूर, महिब्या असे टॉपचे नंदी होते. बकासूर आणि महिब्या टॉप पायऱ्यामध्ये होते आणि हे 2023 थारची मानकरी ठरली होती. अखंड महाराष्ट्राचा लाडका बारामिंद केसरी बकासूर आणि रुस्तम-ए-हिंदकेसरी महिब्या दोन्ही टॉपचे नंदी आहेत आणि अजूनसुद्धा काल गाजवत आहेत. महिब्या थोडा दुखापत होता, परंतु आता पुन्हा एकदा फॉर्च्युनर मैदानासाठी महिब्यासुद्धा सज्ज झाला आहे. मित्रांनो, मैदान कसं आहे त्याच्यावरून मैदानाचं नियोजन होणार आहे, परंतु हे मैदान चांगलंच गाजवलं होतं ते बकासूरने आणि महिब्याने. तुफान असं स्पीड लागला होता. बघताय किती पब्लिक होती आणि यावेळीसुद्धा या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये तुफान अशी पब्लिक असेल. यावेळीसुद्धा मोठं बक्षीस आहे. मागच्या वेळी थार होती, यावेळी 2 नंबरला थार आहे आणि 1 नंबरला फॉर्च्युनर आहे. टॉपचं नियोजन आहे. तर हा जोड जर सोबत पाहिला तर कसा स्पीड लागेल नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जेव्हा जेव्हा हा जोड पळतो तेव्हा एक वेगळा स्पीड आपल्याला बघायला भेटतो. धन्यवाद.